आहे समिती हे दाखवली, त्यामध्ये महत्वाची भूमिका पहिली वेळ मी उद्धव साहेबांच्या समोर पण दुसऱ्या दिवशी सहा तारीखला सांगितलं की पहिली वेळ लोकांमध्ये उतरून लोकप्रतिनिधींनी सेनेच्या काम केलं आणि त्यांचे आपण आभार मानले. पण आज मी एक येताना आता बातमी वाचली, कारण मी तिकडे कोकणात असल्या कारणाने, घरी असल्या कारणाने तिकडे नेट नव्हता, वरती आल्यावर पाहिलं काल काहीतरी राजन साळवी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की वालम यांनी स्वतःचा शब्द पाळावा वगैरे. तुम्ही पाहिलं असणार, तुम्ही सगळे होता तिथे सुकथनकर समितीच्या वेळेला. आज राजन साळवींना बोलायला अधिकारच नाही आहे मला बोलायचा. राजन साळवीने सुकथनकर समिती ज्या पाच तारीखला आम्ही तिथे आलो, एक दिवस अगोदर, हे माझी वाक्य नाही आहे किंवा मी सांगत नाही, आपण सर्वांनी ऐकलं असणार, जिल्हाधिकारी काय म्हणाले तिथे, राजन साळवी जेव्हा बोलायला उभे राहिले ते म्हणाले तुम्ही कशाला बोलताय, तुम्ही तर काल माझ्याकडे आला होता आणि तुमचं समाधान पण झालेलं आहे. जर त्या दिवशी सुकथनकर समितीला गाशा गुंडाळा लागला नसता तर शिवसेनेत शिवसेना तोंडावर पडली असती. दुसऱ्या दिवशी शिवसेनेचं नेते मंडळी म्हणजे समजा तुम्ही जाताय सुकथनकर समितीला काय प्रश्न विचार, मग आदल्या दिवशी आमदार का जाताय, खासदार वगैरे तुमचे दुसऱ्या दिवशी जाणार आहेत, तुम्ही पण एकत्र जाणार, टायमिंग ठरलेलं आहे, सगळं फिक्स झालेलं आहे, संघ रिफायनरी संघट विरोधी संघटनेच्या कमिटी बरोबर तुम्ही जाणार, लोकप्रतिनिधी जाताय, मग आदल्या दिवशी राजन साळवी कशासाठी गेले होते जिल्हाधिकाऱ्यांकडे आज विषय घेऊन? म्हणजे जे जैतापूरमध्ये राजन साळवींनी केलं ते जिथे करायचं होतं का त्यांना? त्यांनी विनाकारण ना माझ्यावरती भाष्य करू नये, कारण गेले चार वर्षात बरंचसं काय आहे मटेरियल आमच्याकडे, माझी इच्छा नाही काढायची, पण त्याने जर असं केलं, कारण शिवसेनेवरती आता मला विरोधात बोलायची माझी आता अजिबात इच्छा नाहीये, कारण सात सहा फेब्रुवारीला सन्माननीय उद्धव साहेबांशी आम्ही भेटलो आणि त्या वेळी जे काय आमचं भाष्य एकमेकांशी बोलणं झालं आणि कसं करायचं काय करायचं अध्यादेश रद्द करण्यासाठी, आणि त्या पद्धतीने त्याने त्या बारा दिवसात जे काय केलं आहे, म्हणून मला त्यांच्या विरोधात एकही शब्द बोलायचाच नाहीये, मी टाळणार आहे बोलायचं. पण माझ्याबद्दल जर असं काय बोलत असतील राजन साळवी तर मग मला त्यांचा ते असलेला इतिहास बाहेर काढावाच लागेल.